ऐकलं का तिकडनं तो काय म्हणतोय तो? तो म्हणतो मी अख्खा पाण्यात आहे. अरे बापरे! नमस्कार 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 मित्रांनो, Ravi Karandeekar. मी आता सिंहगडवर आलेलो आहे आणि मी एकटा नाही आहे, आम्ही सगळेजण आलेलो आहोत. आणि मी इथे या सिंहगडाच्या कलावंतिणीच्या बुरुजाच्या जवळच्या तळ्याच्या काठी मी एकटा बसलेलो आहे. आणि मी एकटा आहे, बाकी तुम्ही तिकडे काय काय करताय बघा.
नाही, मी एकटा पण आहे. मी मी नाही, मी इथं आहे.
हा हा बघा, हा यश आला, यश आला इथे. यश आणि मी आम्ही दोघ जण आता इथे व्हिडिओ करतो आहोत. आणि बाकी सगळेजण काय करतायत तिकडे मासे पकडतायत, तळ्याकाठी मासे पकडतायत ते. तर इथे आता आमचा विषय असा चाललेला आहे की पावसाळी सुंदर हवा आहे पण पाऊस नाहीये, त्यामुळे आम्ही मोकळ्यात व्हिडिओ करू शकतोय.
नंतर नंतर कर तर कर.
तर आता काहीतरी दीड पावणे दोन वाजलेले आहेत. तर सिंहगडवर अजून किती वेळ राहायचं, किती वाजता उतरायला लागायचं, घरी किती उशिरापर्यंत जाऊन चालेल याची चर्चा सुरू झालेली आहे.
आणि तेच
माझं असं म्हणणं आहे की आपण चारच्या बसनी जाऊया, म्हणजे सहा वाजेपर्यंत घरी पोचू. तर यश काय म्हणतोय? यशचं म्हणणं वेगळं आहे बरं का. यश काय म्हणतोय?
आपण मला वाटतं की अरे
यश तिकडे तिकडे <laughs> तुझी पाठ आली. हळू हा.
मला तर वाटतंय मी आम्ही तीन वाजता निघलो पाहिजे, कारण की आपण दोन तासात जेव्हा खाली पोहोचन तेव्हा साडेचार नाही तर पाचची जरी बस भेटली तरी काय आपल्याला हरकत नाही. बरोबर आहे.
तीन वाजता उतरायला लागला, पाचची बस मिळाली.
चार पाच पाच वाजले, साडेपाचची लई ते पण होऊ शकतं, पण तरी नको.
हो,
गाईज अरे काय सांगू आता, काय त्यांचे येडे साई सुरू झालेत.
हे हे टाइम टेबल मलाही मान्य आहे की म्हणजे उशिरात उशीर आपल्याला सहाची बस मिळायला पाहिजे, म्हणजे तीन वाजता इथून निघायला पाहिजे, म्हणजे पाच वाजता आपण पोहोचू इथे, है ना?
<laughs> हा पण हा.
हे हे रिझनेबल आहे.
तर गाई श्लोक, आदेश आणि स्वराज मासे पकडतात आहेत.
आम्ही व्हिडिओ करतोय, आम्ही व्हिडिओ करतोय.
व्हिडिओ व्हिडिओ काढत, व्हिडिओ व्हिडिओ मध्ये पकडत, व्हिडिओ मध्ये पकडत मी.
व्हिडिओ मध्ये दिसणार पॅन्ट काढलेली. <laughs>
गाईज तिने पॅन्ट एवढी वर घेतली. गाईज पिशवी चालली, एक श्लोक मासे पकडले. आता पकडलेला पण माझ्या आवाजाने तो पळाला, कारण की माझा आवाज राक्षस झाला. <laughs> गाईज खूप थंड पाणी आहे.
तो बघ, तो बघ, तो बघ, त्या दगडावर गेला बघ तो.
गाईज तो त्या दगडावर गेलोय, पकडला कॅच.
दाखव जरा, दाखव त्यांना तू कोण कुठे गेलेला आहे ते.
थांब मम्मी जा, तुम्ही बोला.
हा. अब हे तू घेऊन जा ना तुझ्या बरोबर.
नाही राहून दे, राहून दे, राहून दे, तुम्ही बोला.
बर बर. तर आता इथून मी तुम्हाला कॉमेंट्री करतो. काय झालंय, या तळ्यामध्ये मासे पकडण्यामध्ये त्या तिघांना इंटरेस्ट आहे. यश आणि मी इथे बसलेलो होतो.
आदेश, मोक्ष तिकडे पोचलेले आहेत आणि ते तिकडे बाप रे त्या तळ्यातल्या एका दगडावर उभे राहिलेले आहेत आणि आता त्यांची तळ्यात उतरण्याची तयारी चाललेली होती, म्हणून ते म्हणत होते की चला आम्ही आता पॅन्ट बिंट काढून ठेवतो आणि तळ्यात उतरतो. ते बघून यश धावत गेलेला आहे तिकडे त्यांना थांबवून थांबवण्याकरता, तरी त्यांनी पॅन्ट वर केलेल्याच आहेत. काय झालं? काय झालं? मासे पकडले का तू?
मी नाही पकडले, मी म्हणते आम्ही मी पाण्यात पाय टाकत होतो.
मग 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 काय करत होता सांग तिकडे, काय करत होता? नाही पण तू मासेही पकडत होता ना, तुझ्या हातात काहीतरी होतं.
नाही नाही बघा, ते दोघं होते.
ते दोघं, मग तू नव्हता का?
नाही, मी पाय टाकत होतो पाण्यात.
तू फक्त पाण्यात पाय टाकत होता.
काहीच कॅमेरा समोर फक्त चावायची लक्ष नाही ते.
<laughs>
गाईच गाईच हम आम्हाला पवायचंय, पण इथं कोणच पोहून देत नाहीये. खोल आहेत म्हणतात.
भाऊ एकदा गेला ना कुणालाच धावणार नाही तो. ऐक.
आम्ही आम्ही खेकडे खेकडे पकडतोय आणि मासे पकडतोय.
मला विसरले का?
ही बॉटल घे ती.
गाई इथं खूप मासे आहेत. आता मला कॅमेरा टर्न करायची गरज नाही, कारण की सगळे इथं आलेत. तर स्वराज नाचायला लागलाय. आय- आता ऐक, हे जा.
आता ऐका तुम्ही फक्त.
गाय आता सगळ्यांच्या घरचे बघतो ते, मी लक्ष देते यांच्याकडे.
शाबास.
आता तुम्हीच बघा तुमचे पोरं काय करतात ते. माझं ऐकत नाहीये काही, स्वतः आपले आपले जातात ते. आता याला मी लात घातली कसला आणि पाण्यात जाईना. घालू का लात?
नको, पाण्यात पडेल तो.
नको भाऊ, नको नको,
पाण्यात.
शांत थांब.
मरून.
वाटलंच इथं बस कोपऱ्यात, खोल पशी जाऊ नको. हे श्लोक आराम, श्लोक भाऊ आपला आरामात बसलाय.
लोक तू काय करतोय?
सत्य आहे, मला फोन आला.
हं?
स्वराज, तुझ्या पप्पांचा फोन आलाय. हॅलो काका, ऐका, तुम्ही आता रेकॉर्ड होत आहात.
हॅलो.
हॅलो,
हा, कुठं आले?
आता लाईव्ह चालू आहे, लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. व्हिडिओ तुम्ही व्हिडिओ मध्ये ऐकताय सगळं, सगळेजण ऐकतात ते तुम्हाला. बोला बोला काहीतरी.
हो का? कुठे आहे तुम्ही आता? पोहोचले का?
हा पोहोचलोय. तुम्ही व्हिडिओ मध्ये काहीतरी बोला, माईक तुमच्या इथं लावलाय मी.
दर्शन वगैरे झालं का सगळं?
अरे झालंय, ऐका तर,
हा, बोला.
तुम्हाला सगळे जण बघतात आहे, तुम्ही काहीतरी बोला त्यांच्याशी, माईक लावलाय मी, बोला
मला ठीक आहे, ठीक आहे.
बोला.
स्वराज.
स्वराज आहे इथं,
हम्म.
तुम्ही काहीतरी बोला आमच्या फॅन्सला.
काय बोलू? गेले गडावर, काय काय केलं?
सगळं फि-
तानाजीचं दर्शन घेतलं का?
हा घेतलं घेतलं.
दर्शन झालं.
हाताने मासा मासा पकडला का?
आता तुम्ही खाल्लं पिल्लं का नाही काय?
हा खाल्लं खाल्लं, आता थोडं बसलो इथं.
हा.
हा मग निघणार आहे आता.
थंडी नाही वाजायला लागली?
मला नाही वाजत.
थंडी वाजती मला पण.
वाजायला लागली थोडी हळू.
पाणी बघा किती
हा जरा स्वराजशी बोला.
बारीक बारीक हळू. मी तर पाण्यात पायच नाही टाकला.
हॅलो, पाण्याजवळ आहे ना म्हणून.
लगेच ठेव, लगेच ठेव.
गाईज, यांची फुल कल्ला कल्ली चालू आहे आता. नॉर्मल थांबा जरा, शांत. तू काय बोललेला आदेश, तू शांत थांबणार.
बर, मी शांत की.
आता बाबा पण पाण्यात पाय, कसलं थंड पाणी.
अरे किती गार आहे राव पाणी आहे. अरे बापरे, किती गार आहे पाणी. फ्रिया, पाणी गार आहे, पाणी गार आहे, वारं गार आहे आणि गार गार पाऊस पण पडतोय.
मोकळे झाले पाय, पाय मोकळे झाले. गाईज, तुम्ही बघत बघू शकता इथं हवा अशी येते, तुम्ही तुम्हाला एन्जॉय करता येणार नाही. जर तुम्हाला एन्जॉय करायचं असेल तुम्ही सिंहगडला या.
वॉटरप्रूफ.
हा हा मासे पकडण्याचा प्रकार मला आवडला.
वॉटरप्रूफ फोन. गाईज, बाबांना आमचा मासे पकडण्याचा प्रकार खूप आवडलाय. आणि जर तुम्हाला ही हवा आणि इथलं पाण्याची थंड जाणवायची असेल तर तुम्ही सिंहगडावर येऊ शकता. इथं पाहू पण शकता, पण इथं कोण बघत नाही. धुका आले तुमच्यापाशी येणार नाही, कारण की तुम्ही व्हिडिओ मध्ये बघा.
स्वराज धाकट घे रे.
गाईज, शांतता बघा, सगळ्यांनी शांत.
मला
श- अ, आदेश आदेश आदेश, शा- त्यांना शांतता ऐकायची आहे.
खूप माशांना
बाबा हा परत इथं खूप शांत आहे, खूप शांत बाबा हे. बाबा जर तुम्ही बोला ना प्रेक्षकांशी, तुम्ही काहीतरी वर्ड
नाही, मी बोलण्यापेक्षा ना तू कॅमेरा आणून हा काय प्रकार करतोय ते दाखव.
दाखवू का?
मासे पकडण्याचा काही नवीनच प्रयोग आहे.
अ, तुम्ही तोपर्यंत बोला, कॉमेंट्री करा. आम्ही मी अं, सगळ्यांनी गाईज बाय बाय.
इथे मासे पकडण्याचा एक अतिशय इनोव्हेटिव्ह एक्सरसाइज चाललेला आहे. तर आता आपण हा हा प्रयत्न जे करतायत ना त्यांच्याशीच बोलू. नमस्कार, आपलं नाव काय?
माझं नाव श्लोक भोगडे. तर आम्ही मासे पकडत आहोत.
नाही, तुमचं नाव परत एकदा सांगा.
माझं नाव आहे श्लोक श्रीकांत भोगडे.
हा, आणि तुम्ही काय करतायत?
लोक जरासं दाखव ना.
काहीतरी तुम्ही काहीतरी तुम्ही नवीनच वेगळ्या पद्धतीने मासे पकडायचा प्रयत्न करताय. काय करताय?
मग हात टाकल्यावर मासे हातात येत नाही म्हणून आहे ना पाय बी असं पाण्यात टाकतोय आणि मासे बी येत आहेत बॉटली.
हा, हा. येत आहेत म्हणजे बाटलीच्या जवळ आलेत, पण अजून कुणी बाटलीच्या आत गेलंय का?
हा, मग येणार, मग ते जवळ आल्यावर जातात आपण.
आपोआप जातात ते. आणि तुम्ही पेशंटली शांत बसून ते आतमध्ये जायची वाट बघता आहात ते, बरोबर ना?
हा, बरोबर.
तर मग पण मग पेशंटली इतका वेळ शांत बसू शकता तुम्ही?
हा, बसू शकतो.
तुमचं नाव श्लोक आहे ना?
हा, माझं नाव श्लोक आहे.
सकाळपासून मी तुम्हाला खूप गडबड करताना बघितलंय. तुम्हाला एवढं श- इतका वेळ शांत बसता येईल?
हा, येईन येईन.
काय सांगताय?
हा.
अरे वा, कमाल आहे तुमची. बरं, पण पाणी खूप गार आहे, तर गार पाण्यामध्ये पाय ठेवून तुम्हाला थंडी नाही वाजत आहे का? तुमचा पाय गारठला नाही का? नाही?
नाही.
अरे माझा पाय इथे गारठला इतका वेळ मी मी तुमच्यापेक्षा थोडा वेळ ठेवला. अरे गेला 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 गेला.
इथं गट्टा आलाय का आपला? चल.
हळू हळू.
गाईज, आता मी पकडणार मासे.
आ, तिकडे तिथं गट्टा आहे, लय लय गट्टा आहे, लय गट्टा आहे.
गाईज, बाबा आता मी पकडणार मासे.
मला माल नाही बाबा, मला बाटलीने नाही मासे पकडतोय. अरे कॅमेरा कुठे गेला आपला?
हाय तिथं.
तिथेच ठेवलाय का? पण मग आता पाऊस पडायला लागला ना, आता बंद करूया कारण ओलं होईल ते कॅमेरा. ही बाटली कशाची आहे?
दिसले रे.
बिसलरीची आहे का? मग बिसलरीची बाटली बघून ज्या माशांना तहान लागली असेल ते मासे बिसलरीचं पाणी प्यायला बाटलीत जातात का?
वाटतं.
हं? <laughs> अरे आला आला तर तो अगदी तोंडाशी आलेला होता ना, तोंडाशी आलाय.
आलेत मासे, आलेत. चार आहेत, चार. हा, पाच, आठ आहेत, आठ.
हे चल मी आता उठतो. अरे माझे पाय गारठले माहिती आहे का? इतका वेळ पाण्यात ठेवून ना पाय गारठले माझे. अरे बापरे, अरे हवा सुद्धा किती गार आहे ती.
बाबा काहीतरी बोला.
नाही मी आता नुसतं बोलत नाही, मी आता जरा दाखवतो. पण ब- मगाचपासून कॅमेरा एकाच बाजूला आहे ना, बाकी स- खरी मजा जी आहे ती कॅमेऱ्याच्या मागे चालू आहे असं मला वाटतं.
बाबा तुम्ही कॅमेरा फिरवा, मी मासे.
ती मी ती हा ती मजा दाखवतो तुम्हाला आता. खरी मजा इकडे आहे बरं का. हे बघा, हे एक आहे.
आम्ही मासे पकडत आहे.
अरे तू लाईव्ह चालू केलेलं आहे? अरे हळू पडू नकोस.
लाईट केली चालू.
हे लाईव्ह चालू आहे. हे हा व्हिडिओ नाहीये, लाईव्ह चालू आहे. तू पहिल्यापासून लाईव्ह केलंय? काय बोलतो राव. ओ मी इतका वेळ पाण्यात बसलेलो होतो ना, तर माझे पाय तर गारठलेत आणि आता उठून उभा राहिलो तर इकडे कलावंतिणीच्या बुरुजावरनं असं गार वारं येतंय आणि मध्येच पाऊस आला असं वाटलं. खरं पाऊस नव्हता तो, ढगातलं पाणी, ते सुद्धा गार गार पाणी अंगावर पडत होतं. आणि त्यांनी मी काकडलो पण यांना काहीही फरक नाही पडत आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, यांचे मासे पकडण्याचा कार्यक्रम चालू आहे आता.
बाबा इथं नका दाखवू.
हे तुम्ही मा-, कॅमेऱ्याच्या मागच्या बाजूला खूप मजा मजा केली बरं का. आता यांनी असा नवीन शोध लावलाय की शांत बसून राहिलं तर मासे आपल्या बिसलरीच्या बाटलीमध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये शिरतील असं त्यांना वाटतं आहे.
काय इकडे मी वास देतोय, वास देतोय रे त्यांना यायला. मी तुला
अरे हे युट्यूब लाईव्ह चाललं हे मला माहिती नव्हतं बरं का. मला मगाशी असं, असं वाटत होतं की व्हिडिओ चालू आहे म्हणून ते, पण हे तर लाईव्ह चालू आहे.
मार कवडी.
हा, तळं बघायचंय का किती सुंदर आहे ते. आणि आम्हाला बघून एक कुत्रं पण येऊन उभं राहिलेलं आहे तिकडे. कसलं वारं आहे ते. आणि
हो पाय पाय पशीच आहे बाबा. आम्ही पोहू का?
नाही नाही
का हो? का विल्ले खोले ना
नाही मला माहिती.
मी जाऊ का? मारतो.
तू मला विचारलं ना, माझं साधं लॉजिक आहे की मला जर चांगलं पोहता येत असतं तर मी म्हटलं असतं की अरे बिंदास पोहा म्हणून.
स्वराजला बस झाली.
काय झालं?
भिजली.
पण मग मगाशी पॅन्ट काढून ठेवणार होता, त्याचं काय झालं? ते कॅन्सल केली का आयडिया?
स्वराज.
स्वराजने आयडिया कॅन्सल केली.
काय राव,
ए अरे.
सफरचंद बघू, दोन मिनिटं. दोन मिनिटं बघू. चल ये ये डॉन डॉन ये ये डॉन डॉन ये ये डॉन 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 तुम्ही या डॉन डॉन या तुम्ही. मी उतरतोय पाण्यात. डायरेक्ट तेवढी
आलेला.
गणपती येतो. आला आला आला. थांब थांब जरा दोन मिनिटं थांब, फक्त मासा येऊ दे. केवढं खोल आहे रे.
देवर देवर आधी शर्ट काढ की फक्त तसं बदल आहे ना काय एवढं शर्ट काढ का?
शर्ट काढल्यानंतर काय मासा येतो? हं?
ए, गप्प आहे, गप्प.
नको उतरू नको.
उडी मारून एकच मारली गोल राऊंड मारून दिलं ना पाऊस.
ए, चपाती बिपाती वाटली का? ए, भाजी.
ए चला चला, मी बंद करू का आता?
हो करा ना आता आपण मासे पकडत बसू.
आता
काय करू?
मासे.
मासे पकडत बसू आणि घरी जायचं का नाही जायचं आपल्याला?
आज नाही घरी जायचं.
आज नाही घरी जायचं.
इथं राहायचं.
चला बाय बाय. तर मी आता हे युट्यूब लाईव्ह संपवतो.
बाबा माझ्याकडे दाखवा.
ओके.
बाबा मला मला माझ्याकडे दाखवा.
हां
गाईज, आज मी एंड करणार आहे तुमचं लाईव्ह. तर बाबांना, तर गाईज मी आज एंड करणार आहे लाईव्ह बाबांचं.
हां हां.
Ravi Karandeekar ह्यांना सबस्क्राईब करा, खूप प्रेम दाखवा, लाईक करा. हे आपण आमचा मासे खेळण्याचा कार्यक्रम चालूच राहील, तोपर्यंत तुम्ही पुढच्या व्हिडिओसाठी वेट करा. Bye bye.
okay Okay.
आणि ते भाजी टाकतोय मासे येण्यासाठी.
एंड.
अरे रे बघ यश काय.